काही कळायला मार्ग नाही बरं अनेकांना.
नाही, असं काही नाही. शेवटी कायदा सुव्यवस्था बंदोबस्त करणं हे पोलिसाचा स्वतःचा आपला कर्तव्य आहे आणि त्यामुळं पोलीस आपला कर्तव्य बाजू लागली.
बर.
गेल्या काही बैठकांमध्ये वादांचं हे दिसतंय.
आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात. आपण पाहिलं लोकसभा आहे, विधानसभा आहे, तर कोणाला ज्याला ज्याला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे त्याच्यासाठी एक मीटिंग एक बहाणा असतो आणि त्या माध्यम पद्धतीतून काहीतरी बोलता येतं.
पण डी आजच्या डीपीडीसी मध्ये आहे बहाणा काही?
हिंगोलीला हिंगोलीला एक
आजच्या डीपीडीसी मध्ये बहाणा आहे काही?
नाही नाही नाही, काही नाही. चालत असं थोडं बहुत परिवार आहे, परिवारामध्ये चार भाऊ बी असले त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चालाचाली होते.
हिंगोलीमध्ये असंच घडलं आणि अ, खासदाराने आपल्यामध्ये शिवीगाळच समोर आलं.
हिंगोलीचा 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 हिंग हिंगोलीचा विषय संपलेला आहे. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये, हे चालणार
साहेब
पण असं आहे की
नाही.
साहेब साहेब साहेब, एक थोडा
आपल्याच अशाच पद्धतीनं
एक मिनिट, हां बोला.
वेगळा विषय आहे, बाईट घ्यायचा आहे.
अशा अशा पद्धतीनं
यांचा यांचा एक वेगळा यांचा एक वेगळा यांचा एक वेगळा आहे.
नाही नाही, मी वेगळा घेतो तिकडे ऑफिस.
अशा अशा पद्धतीनं डीपीडीसी मध्ये एकदम या लेवलवर दोन नेते कसे जातात?
एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेलं तर दुसऱ्याकडून आपाप बोलल्या जातं. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. ते पारिवारिक भांडणं आहे आणि हे असे चालत असतात.
पण सत्तर सर, याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो लोकप्रतिनिधीचा, तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी पक्षाचे असतील, सत्ता संतापत असतात, तर ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
नाही, कसं आहे, सत्ता नाही नाही ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, हे आपलं बरोबर आहे. पण थोडाफार बी कोणाची मनं दुखली का लगेच लोक आरोप प्रत्यारोप करतात. पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळामध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही हरकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
याचं नियोजन मंडळाची मीटिंग होती, ती खेडीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडली. एक हजार काही कोटी रुपयाचा नवीन आराखडा आज आपण मंजूर करून दिला. आता अजित दादा हे मला वाटतं दहा तारखेला आमची मीटिंग बोलवणार आणि दहा तारखेला आपल्याला वाढीव निधी देण्याचा जो प्रश्न आहे या जिल्ह्याचा, त्यासाठी सर्वांनी एकमताने शिफारस केली. काही प्रश्न सर्वांचे वेगवेगळे सन्माननीय आमदार महोदयांचे होते, सन्माननीय खासदार महोदयांचे होते, काही नवीन जिल्हा जिल्ह्यामध्ये जे नवीन जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य त्यांचे होते. पण मला वाटतं असं वाटतंय का कमीत कमी तीनशे कोटी वाढीव निधी आपल्या जिल्ह्याला खास बाब म्हणून मिळावं, यासाठी भोमरे साहेब, मी आणि सावे साहेब आम्ही तिघही सन्माननीय अजितदादाला नम्रपणाने विनंती करू आणि मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, devendrafadnavis साहेब यांच्याकडून तो मंजूर करून घेऊ.
मॅच फिक्स होती का? शांततेत झाली पाहिजे.
आज इतकी शांततेने मी माझी पहिली मीटिंग पाहिली.
बरं ते.